नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार पाहणार आहोत. प्रथम आपण अपूर्णांकाचा गुणाकार बघूया. अपूर्णांकाचा गुणाकार म्हणजेच मित्रांनो अंशाचा अंशाशी व छेदाचा छेदाशी केलेला गुणाकार होय. अपूर्णांकाचा गुणाकार करताना कोणकोणते नियम वापरायचे ते आपण प्रथम बघूया. नियम पहिला बघा, काटाकाटी करा. नियम दुसरा बघा, अंशाचा अंशाशी गुणाकार करा व छेदाचा छेदाशी गुणाकार करा. उदाहरणावरून हे नियम समजून घेऊया. उदाहरण पहिले बघा, नऊ छेद पाच गुणिले सात छेद तीन बरोबर किती? बघा, नियम पहिला बोलतो काटाकाटी करा. आता काटाकाटी करत असताना मित्रांनो तुम्ही अशी काटाकाटी करू शकता, अशी करू शकता, अशी तिरकस करू शकता, पण तुम्ही अशी काटाकाटी करू शकत नाही. नऊ आणि सातची काटाकाटी करू शकत नाही, पाच आणि तीनची काटाकाटी करू शकत नाही, म्हणजे आडवी काटाकाटी तुम्ही इथे करू शकत नाही. आपण करूया काटाकाटी. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, आता बघा कुठे काटाकाटी करता येत नाही. त्यानंतर मित्रांनो अंशाचा अंशाशी गुणाकार करा. तीन गुणिले सात, छेदाचा छेदाशी गुणाकार करा, पाच गुणिले एक. तीन गुणिले सात, पाच गुणिले एक. तीना साता एकवीस, पाच एके पाच. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे एकवीस छेद पाच. उदाहरण दुसरे बघा. दोन छेद पाच गुणिले पंचवीस छेद वीस गुणिले आठ छेद पाच बरोबर किती? नियम पहिला बोलतो काटा काटी करा, म्हणून आपण इथे काटा काटी करूया. बे एक बे, बे एक बे, बे झिरो झिरो, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच एके पाच, पाच एके पाच, बे पंचे दहा, बे चौक आठ. त्यानंतर अंशाचा अंशाशी गुणाकार करूया. एक गुणिले एक गुणिले चार, छेदाचा छेदाशी करूया, एक गुणिले पाच गुणिले एक. बघा चार एके चार आणि पाच एके पाच, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे चार छेद पाच. उदाहरण तिसरे बघा. दोन पूर्णांक एक छेद तीन गुणिले नऊ छेद चौदा. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे मित्रांनो, त्याचे अपूर्णांकात रूपांतर करूया. तीन दुनी सहा म्हणजे या दोघांचा गुणाकार आणि इथे बेरीज. तीन दुनी सहा आणि एक सात, सात छेद आहे असा, सात छेद तीन गुणिले नऊ छेद चौदा. त्यानंतर मित्रांनो काटाकाटी करूया. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, सात एके सात, सात दुनी चौदा. त्यानंतर मित्रांनो अंशाचा अंशाशी गुणाकार तीन एके तीन, छेदाचा छेदाशी गुणाकार बे एक बे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे तीन छेद दोन.
उदाहरण चौथे बघा, पाच छेद अकरा गुणिले चव्वेचाळीस छेद तेरा गुणिले सव्वीस छेद दहा बरोबर किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी मी आहे असं खाली लिहून घेते. पहिला नियम काय सांगतो? काटा काटी करा, म्हणून आपण काटा काटी करूया. अकरा एके अकरा, अकरी चौक चव्वेचाळ, तेरा एके तेरा, तेर दुनी सव्वीस, पाच एके पाच, पाच दुनी दहा, बे एक बे, बे दुनी चार. आता अंशाचा अंशाशी गुणाकार, बे एक बे, बे दुनी चार, छेदाचा छेदाशी गुणाकार, एक गुणले एक गुणले एक एक, म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे चार छेद एक, किंवा आपण चार सुद्धा लिहू शकतो. उदाहरण पाचवे बघा, चोवीस गुणिले दोन पूर्णांक एक छेद आठ बरोबर किती? हे उदाहरण तुम्ही सोडवा मित्रांनो आणि कमेंटमध्ये कमेंट करून उत्तर पाठवा. या चोवीसला इथे छेद दिलेला नाही, म्हणजेच इथं छेद एक आहे मित्रांनो. अपूर्णांकाचा भागाकार बघूया. अपूर्णांकाचा भागाकार करीत असताना मित्रांनो काही नियम वापरावे लागतात. पहिला नियम बघा, डावीकडील अपूर्णांक जशास तसा लिहावा. नियम दुसरा बघा, भागाकाराच्या चिन्हाऐवजी गुणाकाराचे चिन्ह घ्यावे. चिन्ह घ्यावे. नियम तिसरा बघा, उजवीकडील अपूर्णांकाचा छेद व अंश यांच्या जागा बदलाव्यात.
जागा बदलणे. त्यांच्या आपल्याला जागा बदलायच्या आहेत मित्रांनो. नियम चौथा सांगतो, तुम्ही काटाकाटी करा. आणि पाचवा नियम सांगतो मित्रांनो, अंशाचा अंशाशी गुणाकार व छेदाचा छेदाशी गुणाकार करा. उदाहरण बघूया मित्रांनो. दोन छेद तीन भागिले आठ छेद नऊ बरोबर किती? पहिला नियम सांगतो, डावीकडील अपूर्णांक जशास तसा लिहावा, म्हणून हा डावीकडील अपूर्णांक आहे तो जशाचा तसा लिहिला. दुसरा नियम सांगतो, भागाकाराच्या चिन्हाऐवजी गुणाकाराचे चिन्ह घ्यावे, म्हणून आपण इथे गुणाकाराचे चिन्ह घेतले. तिसरा नियम सांगतो, उजवीकडील अपूर्णांकाचा छेद आणि अंश याच्या जागा बदलणे. पुन्हा उजवीकडील अपूर्णांक आहे त्याचा छेद आणि अंशांच्या जागा बदलूया. नऊला अंशस्थानी लिहूया, आठला छेदस्थानी लिहूया. चौथा नियम सांगतो, काटाकाटी करा, म्हणून काटाकाटी करूया. बेक बे बेचोक आठ, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. पाचवा नियम सांगतो, अंशाचा अंशाशी गुणाकार, तीन एके तीन, छेदाचा छेदाशी गुणाकार भागिले छेदाचा छेदाशी गुणाकार, चार एके चार. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलं तीन छेद चार. उदाहरण दुसरे बघा, नऊ छेद सतरा भागिले पंचेचाळीस छेद एकावन्न बरोबर किती? पहिला नियम सांगतो मित्रांनो, डावीकडील जो अपूर्णांक आहे तो जशाचा तसा लिहा, म्हणून आपण नऊ छेद सतराला जशाचं तसं लिहिलं. दुसरा नियम सांगतो, भागाकाराचं चिन्ह आहे त्याच्याऐवजी तुम्हाला काय लिहायचं आहे, गुणाकाराचे चिन्ह.
तिसरा नियम सांगतो की हे उजवीकडील अपूर्णांक आहेत त्यांच्या जागा बदलायच्या, म्हणजे जो छेद आहे त्याला अंशस्थानी लिहायचं आहे. एकावन्न छेद आहे तो अंशस्थानी लिहिला, पंचेचाळीस अंश आहे तो छेदस्थानी लिहिला. आता नियम चौथा सांगतो काटाकाटी करा, म्हणून आपण इथे काटाकाटी करूया. नऊ एके नऊ, नवा पाचा पंचेचाळीस, सतरा एके सतरा, सतरा त्रिक एकावन्न. आता नियम पाचवा सांगतो की अंशाचा अंशाशी गुणाकार करा, म्हणजे तीन एके तीन छेद छेदाचा छेदाशी गुणाकार पाच एके पाच, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आलं तीन छेद पाच. आता उदाहरण आपण तिसरे बघूया. चार छेद पाच भागिले चार छेद पाच भागिले चार छेद पाच बरोबर किती? आता हे उदाहरण सोडवण्यासाठी प्रथम डावीकडील अपूर्णांक जशास तसा लिहूया. त्यानंतर मित्रांनो हे जे भागाकाराचं चिन्ह आहे इथे दोन ठिकाणी आलेलं आहे, त्यामुळे आपण इथे दोन ठिकाणी गुणाकाराचे चिन्ह लिहायचं आणि या अपूर्णांकाच्या जागा बदलायच्या, म्हणजेच पाच छेदस्थानी आहे ते अंशस्थानी घेऊया आणि चार अंशस्थानी आहे ते छेदस्थानी घेऊया. इथे पण पाच छेदस्थानी आहे ते अंशस्थानी लिहिलं, चार अंशस्थानी आहे ते छेदस्थानी लिहिलं. त्यानंतर मित्रांनो काटाकाटी करायचे. बघा पाच एके पाच, पाच एके पाच, चार एके चार, चार एके चार. इथे काटाकाटी केली, आता कुठे होत नाही. त्यानंतर मित्रांनो अंशाचा गुणाकार करूया अंशाशी, पाच एके पाच छेद चार एके चार, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलं पाच छेद चार. उदाहरण चौथं बघा, चारशे छेद पाचशे भागिले एकशे वीस छेद दोनशे पन्नास बरोबर किती?
प्रथम नियम सांगतो किंवा पहिला नियम सांगतो की डावीकडील जो अपूर्णांक आहे तो जसाच्या तसा लिहा, म्हणून आपण जसाच्या तसा लिहिला. त्यानंतर दुसरा नियम काय सांगतो की इथं भागाकाराचं जे चिन्ह आहे त्याऐवजी तुम्ही गुणाकाराचं चिन्ह लिहा. तिसरा नियम सांगतो उजवीकडील जो अपूर्णांक आहे त्याच्या जागा बदलायच्या, म्हणजे जो छेद आहे दोनशे पन्नास तो अंशस्थानी घेऊया आणि अंश आहे एकशे वीस तो छेदस्थानी घेऊया. त्यानंतर नियम चौथा सांगतो काटाकाटी करूया. बघा, शून्याला शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला. आपण या दोघांची काटाकाटी करू शकतो, या दोघांची करू शकतो, तिरकी करू शकतो, पण अशी आडवी करू शकत नाही. बघा, चार एके चार, चार त्रिक बारा, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस. त्यानंतरचा नियम सांगतो की अंशाचा अंशाशी गुणाकार करा. पाच एके पाच, तीन एके तीन, छेदाचा छेदाशी गुणाकार, तीन एके तीन. प्रश्नाचं उत्तर मिळालं पाच छेद तीन. उदाहरण पाचवे, एकवीस छेद एकोणतीस भागिले त्रेसष्ट छेद एकोणतीस बरोबर किती? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढा, कमेंटमध्ये कमेंट करून पाठवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.